आमदार सदाभाऊ खोत यांनी मस्साजोग येथे देशमुख कुटुंबियांची भेट घेतली. आज शुक्रवार दिनांक तीन जानेवारी रोजी दुपारी चार वाजता साधारणतः त्यांनी भेट घेऊन देशमुख कुटुंबियांना धीर दिला. आमदार सदाभाऊ खोत यांनी मस्साजोग येथील मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची आज भेट घेऊन त्यांना धीर दिला आहे. या दरम्यान ते म्हणाले की सदर प्रकरण हे आम्ही विधिमंडळात देखील लावून धरले होते. मात्र गुन्हेगार हे राजकीय आश्रय असल्याशिवाय जिवंत राहू शकत नाहीत किंवा जगू शकत नाहीत. गुन्हेगाराला अशी शिक्षा मिळावी की जगाच्या पाठीवर कुठे न्याय मागता आला नाही पाहिजे, अशी शिक्षा द्यावी. तसेच गावचा सरपंच जर सुरक्षित नसेल तर गाव काय सुरक्षित राहणार? यावर सरकार पाऊल उचलत आहे, पण अधिक गतीने पाऊल उचलण्याची गरज आहे, असे आमदार सदाभाऊ खोत यांनी केज तालुक्यातील मस्साजोग येथे आल्यानंतर माध्यमांसमोर बोलताना व्यक्त केले.
नागपूरच्या अधिवेशनामध्ये वरिष्ठ सभागृहामध्ये हा प्रश्न आम्ही लावून धरलेला होता आणि मला वाटतं की राजकारणाचं गुन्हेगारीकरण या महाराष्ट्रामध्ये गेल्या वीस वर्षामध्ये झपाट्यानं झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. कारण गुन्हेगार हे राजकीय आश्रय असल्याशिवाय जिवंत राहू शकत नाहीत किंवा जगू शकत नाहीत. आणि म्हणून मला वाटतं की अशा गुन्हेगारांना जी शिक्षा द्यायची आहे ती शिक्षा त्यांनी पुन्हा जगाच्या पाठीवर कुठेही न्याय मागता आला नाही पाहिजे त्यांना, किंवा न्याय मागायला त्यांचं वाचाही शिल्लक राहिली नाही पाहिजे. अशा पद्धतीची शिक्षा अशा गुन्हेगारांना द्यावी लागेल. आणि सरकारची जबाबदारी आहे की गुन्हेगार हा महाराष्ट्रातून आता परागंदा झाला पाहिजे. फाळकुट दादापासून राजकीय पुढाऱ्यांच्या आश्रयाला असलेले दादा यांनी हा महाराष्ट्र सोडून गेला पा गेला पाहिजे. अशा पद्धतीचं धोरण आता राबवण्याची गरज आहे. कारण गावचा जर मुखिया सरपंच जर सुरक्षित नसेल तर गाव काय सुरक्षित असणार आहे. आणि म्हणून मला वाटतं की यावर सरकार पावलं उचलत आहे, पण अधिक गतीनं पावलं उचलणं गरजेचं आहे. आणि राज्यामध्ये असे मोकाट गुन्हेगार आहेत यांची लिस्ट सगळ्या पोलीस स्टेशनला आहे, त्या त्या विभागातल्या अधिकाऱ्यांना माहीत आहे की वळू बैल कुठं कुठं चरत आहेत आणि त्यांना ठेचून काढायचा आदेश सरकारनं देणं गरजेचं
समाजाची अस्वस्थता हीच आहे सर की आतापर्यंत जसं आपल्याला म्हटलं, दररोज आशा होती की आता हे म्हणजे मुख्य उपमुख्यमंत्री किंवा हे आमदार किंवा हे खासदार किंवा वेगवेगळे मंत्री येऊन गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी काहीतरी वेगळं घडेल आणि आरोपी नक्की पकडले जातील असं दररोज वाटते लोकांना. परंतु प्रत्येक दिवस येत आहे आणि अशा प्रकारे मुख्य तीन आरोपी, विशेष म्हणजे असंही नाही की मुख्य तीन आरोपी फार मोठ्या अनुभवी आहेत असं, अगदी क्रूर घटना तर त्यांनी केली याच्यात कुठलं, पण ते एवढे नाहीत की ते देश सोडून किंवा इतर, तर नेमकं याच्या मागे इतक्या तीन आरोपींना अद्याप शासन पकडू शकत नाही.
आहे. मला वाटतं की तपास यंत्रणेवर आपल्याला विश्वास ठेवावा लागेल आणि माझा महाराष्ट्रातील पोलीस यंत्रणेवरती निश्चितपणानं विश्वास आहे, कारण शेवटी महाराष्ट्राची माती ही लढाऊ माती आहे आणि तपास अधिकारी योग्य दिशेने ह्याचा तपास करतील आणि निश्चितपणानं याच्या खोलामध्ये ह्याचं मूळ कुठं आहे हे निश्चितपणानं शोधलं जाईल आणि त्या दिशेनं तपास चालू आहे असं मला वाटतं.
साहेब, तुम्ही एक एका पक्षाचे प्रमुख आहेत आणि आमच्या माहितीप्रमाणे सीएम साहेबाचे आणि आपले फार चांगले संबंध आहेत. एखादा चिल्लर जर गुन्हा झाला, त्याच्या कुटुंबासहित पोलीस स्टेशनला नेलं जात आहे. एवढा मोठा गुन्हा होऊन बी त्यांच्या घरचे लोक अजून बी मोकळे किंवा त्यांना का ह्या गोष्टीमध्ये पकडून त्यांना का विचारणा केली जात नाही?
आणि याच्यात महत्त्वाचा मुद्दा, आता जी आपलं एस I टीमध्ये जी एस I T नेमली, त्यातले जी स्थानिकचे काही एखादे पोलीस कर्मचारी घेतलेले, ते कर्मचारी घेण्यात येऊ नये, ही एक आमची विनंती.
किंवा फक्त वाल्मिक कराडचा यांचा मुंडे साहेब घराण्याशी संबंध आहे म्हणून त्यांना म्हणजे इतकी डील दिली जाते किंवा काय होतं, हा काय प्रकार आहे नेमका?
का तर.
नाही, मी आता सरकारकडं तुमचा मुद्दा रास्त आहे की मी अशी मागणी करणार आहे की एखाद्या गुन्ह्यामध्ये एखादा गुन्हेगार जर अडकला असेल तर त्याचं कुटुंब, त्याचे नातेवाईक यांना पोलीस स्टेशनच्या दारामध्ये आणलं जातं आणि त्यांच्या कसून चौकशा केल्या जातात. माझंही ठाम मत आहे की यांच्या नातेवाईकांना तुम्ही ताबडतोब सगळ्या उचला.
चौकशी आम्ही.